अरे दोन 50 ते दोन घेतल्या भाई. मार मार रे मार.
माझा नियम तर लागेल का?
लागेल जे मार तू. त्या विराट कोहलीचा फॅन आहे ह्यो. लेव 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 लेव, टाक डोक्यान टाक, डोक्यान टाक. थांब त्याला डोका. 100 रुपये घालवलं. ये ना ये. अरे ये लवकर लवकर ये, लवकर ये. आईच्या बहिणा टेंट दाखल. थांबा थांबा, उलटी बिलटी करू नका, उलटी बिलटी करू नका, मी सांगता उलटी करू नका बरं. हा आईचा आईच्या आईच्या गावात. ए नीट लाव र.
लावला आपला.
बाकी कोण रे ला? गेले कोण? ये बंद कर तो गेम, गेम बंद कर भाई, गेम बंद.
नको देव ब्लॉग मध्ये शिवा नसतात ते आता.
लाळे गेला.
आईच्या गावात, ओ आईच्या गावात डेंजर, लय डेंजर.
तुला कॅप्चर करतो.
डेंजर.
ओकणार माणसा ही बघ, ओकणारी माणसा. तू गेम शेल.
मी चालू कर बा.
यो गेम शेल दे ना तू शेल. खेळ रे. यो खरा शिला लागला रे, खरा शेल ते गेम.
ला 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 ला, चालू कर बा.
ला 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 ए खरा शेल ते बाई, गेम खरा शेल ते. काय गेला?
यो
ओ यो खरात गेम शेल ते.
अरा
लाल्या
तो तो व्लॉग बनवते, तो पण बनवते, व्हिडिओ काढते लाल्यादा.
लाल्या कोण कोण कोण? ए गेम लाव तू.
यो यो तिकडं.
लाल्या ए, ए, ए लाल्या ए बाई. अरे हे शिवा दिता ना, शिवा नका देव.
ए शिवा नका देव, ब्लॉग चालू आहे. ए ब्लॉग चालू आहे. यो बघ कोण बोलते, यो बघ पोरींच्या बोलते, पोरींच्या बोलते, पोरींच्या बोलते.
ए ए ए ए बाई बाय बाय. पोरींशी बोलते तू, बोल पोरींशी बाई. आम्ही येऊ सपोर्ट मध्ये.
काय रे, लय डेंजर काम चालू आहे.
के कला खपला ए मजानी
दाद्या खपला त्याला शिवा द्या.
मजा नाही रे. हे फोनवर बोलता ना बाई. दाद्या मजा नाही.
अ अजून
अरे खपला ए. अरे मजा नाही आली,
ओय लगे का बोला या पहिला.
मजा नाही आली बाई. 80 रुपये नावरात
अरे आम्ही बघ आमचाच मिळते.
रे, 80 रुपये नावरात. आता डोका फिरेल ए.
आमचा काय विषय आहे, आम्ही अजून फिरताव.
आम्हाला नाही येऊ आता. ये थांब, डोका घुमते, डोका घुमते बाई.
आपल्या बसून रे ठेवला तर ठेवला, चल दुसरं बांधून बसू.
आम्हाला गुस्सा दिदा फिरवावं खोलीत निदावर उतरायचा नाही. बघू येते का खोलाला, नाही येला तर डायरेक्ट परत बसलो आम्ही.
आम्हाला पण गेले जय बाई.
घेऊ का? सबस्क्राईब करा बाई. परत बसलो ना बाई, परत बसलो ना. अरे उतारलोच नाही,
सलाम रॉकी बाई.
बसलेलो तर परत उतारलोच नाही. आता डबल एकदा, डबल एकदा फिरायचा.
डबल एकदा, डबल
पैसे वसूल नाही होला, आता वसूल करायचे. दोन वेळा, दोन वेळा, दोन वेळा डबल.
डबल एकदा. Yes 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 yes. बाई मला तस का मला
याला माहित नाही आम्ही उतारलो नाही, डबल बसलो आम्ही.
डबल बसले. मी भारी काम केले आमचा.
चालू कर, चालू कर, म्हणजे टेन्शन नाही.
बिग फॅन तुझा, बिग फॅन.
तुला काही बोलायचं? परत बसलं भैया. चालू होलो, चालू होलो,
अरे कर डबल दाम होतो काय.
चालू होलो भाई. टेन्शन नाही. चालू कर रे आईच्या गावात, चालू कर म्हणजे कसं टेन्शन नाही.
त्यांनी माणसामधली आवरे आवरेच गेल्या.
दादा बघ इथं ते काउंटरच्या समोर.
दाद्या काय दाद्या बघतो वाट आमची चालू होला. परत बसलो का का बाई.
चला चला चला, रिटर्न एकदा. Yes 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 yes. बघला त्याने.
चालू कर, चालू कर. चिकडी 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 गोला लफडा गोला. चालू करा रे, चालू करा, चालू कर, चालू कर.
दाद्या असते बघून ना.
दाद्या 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 गोल. अरे बंद होला ग, बंद होली का मशीन?
मशीन बनवले
मशीन बंद होली. लफडा वाला काहीतरी.
भाई, गडबड नको कडवा काय
टायर तुटले यांची, उतरवायला होता ना वाटते. चालू नाही हो. उतरले पैसे परत भेटतील बाई, पैसे परत भेटतील आमचे.
भाई. काय तुटला, काय तुटला आता तुझ्या तंगड्या तोडण्यात येतील.
लाल खरं ओला चालू ओला वाटते. चालू राहील ना. Double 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 double.
हा द्या, यस, चला.
परत परत. लेव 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 लेव. परत बसल्या बाई,
ये दाद्या तो बघ. ई.
परत बसल्या बाई.
परत नाच आहे का? 80 रुपये डबल बसल्या.
दाद्या काय, दाद्या काय.
तो तो तया तया तया
परत
तया तुझा तोरू का?
उतराच नाही वाटते ना, उतरीत नाही जवळ.
डबल डबल तयात गेलो पाहिजे, डबल तयात गेलो पाहिजे भैया. डबल उतरवू नको रे.
दाद्या काय, दाद्या काय, दाद्या काय, दाद्या काय, दाद्या काय, दाद्या
हो का? यो काय यो
बाई, बाय बाय बाय. वा, वाईड अँगल मध्ये एक नंबर. अख्खा येते, अख्खी येली बुजे.
सगळी आली पाहिजे. याला घे, यो बघ कंटेंट.
कॉन्टेंट आहे भाई, कॉन्टेंट आहे.
यस यो
डबल डबल ट्रिपल भाई. दुसरे ये परशीला परशील.
उपरत अशाला वर्षा ते पण कसं फिरवतात, ते फिरवतात मग कसं
दाद्या काय बसून, दाद्या काय, दाद्या
हे काय ई.
दाद्या. दाद्याला माहित नाही दादा काय.
दाद्या
Bye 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 bye. Double triple double triple.
एक हे तुम्हाला बघला, हे तुम्हाला बघला त्यांनी.
त्याने बघून दे उतरा रे, घुसा रे खाली.
ये
खपला का रे? फिरे खपला.
800 रुपये, 80 रुपये नावरात.
80 रुपये डबल
हे डबल आहे आता नंतर बोला थांबव.
आता उतरू, आता उतरू, आता उतरू, आता येऊच ना या.
आता उतर
खपली ट्रेन, खपलेली आहे.
सांगू का याला काय प्लॅन केला?
डबल.